काय रे भाऊ, काय आला हसायला?
माय आयटमनी स्टेटस ठेवलाय.
का रे, काय स्टेटस तुले?
माय जान.
अयो.
My hubby. My everything, my world.
बाबा.
बोल बालका, समस्या बोल.
बाबा, लय अडचण चालू आहे आयुष्यात. या बालकाला काहीतरी उपाय सांगा.
एम भगभुगे भग्नी भागोदरी ओम फट स्वाहा.
बालका, तुझ्यावर एका चुडेलचा साया आहे.
बाबा, खबरदार जर तुम्ही माझ्या बायकोबद्दल काही बोलले तर इथं चापटुंगा.
आईला पाहुण्या.
काय रे?
मामाला इंग्रजीत काय म्हणतात?
अरे नाही सांगता येत राव. थांब, याला विचारू आपण. याला तर लय इंग्रजी येते ना. अरे इकडे.
What?
मामाला इंग्रजीत काय म्हणते तरी?
सोपं आहे बुरो. पवन दादा, ऐक ना.
काय रे?
मला आयटम साठी लेटर लिहून दे.
ए, मी नाही देत.
दे ना, पण मला लिहात वाचता येत नाही.
हा.
मी तुझ्यासाठी लेटर लिहिलं.
खरंच?
वाचून बघ ना.
पावसाळ्यात लागते छत्री, माझी आयटम अशी दिसते की जशी काळी कुत्री.
यांनी माझ्यासोबत घोटाळा घातलेला आहे. आता मी यांच्यासोबत घोटाळा घालणार.
ए, त्याला धरून कुठं चाललं? इकडे इकडे इथे बस. कुठं चाललं होतं त्याला धरून?
सुट्टी दिवशी मामाची घरी गेलतो.
हा, मग काय आलं?
आजोबाला ग्रँड फादर म्हणलं.
हा, मग?
आजोबाने सगळी जमीन माझ्या नावावर करून दिली.
हायला, मग चांगलं झालं ना उलट.
पण त्याच्यात एक घोटाळा झाला राव.
काय घोटाळा झाला त्याच्यात?
मामा कोयता घेऊन माग लागलाय.
हा, मग याला कशाला धरून आणलं?
हे मामाच पोरग आहे.
हा, मग?
मामा म्हणला, जमीनच तुलाच राहून दी, माय पोरगी बी देत तुला, पण माय पोराला काय नको करू.
आयला ऋषा, काय बोर झालंय राव आज. करमना बी मन लागना चाय.
तिकडे बघ, तिकडे बघ.
ओ सजनी रे, कैसे कटे दिन रात.
होय, तो इकडेच बघत जाय जाय जाय.
हा होय.
ओ सजनी रे,
मेरे को जाना पड़ेगा, मेरे को जाना.
कटे दिन.
अरे कोणाचं पोरग रे?
घातला का नाही घोटाळा?
माझ्या काळजाची तार आज.